अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना शुभ गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज गुरुवार आहे. गुरुवारचा दिवस हा सगळ्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये अखंड स्वरूपाने आपल्या गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी गुरुवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. मला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की ताई, गुरुबळ मजबूत कसं करायचं? आमचं गुरुबळ कमकुवत आहे, सतत आमच्या पाठी काही ना काही त्रास होत आहे, सतत संकटे येतात, विघ्न येतात, अडथळे येतात, अपयश येतं, प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही अडचण येते. जेव्हा ह्या सगळ्या समस्या उद्भवतात तेव्हा समजून जा की आपलं गुरुबळ खूप कमकुवत आहे. मी नेहमी सांगत असते की बाकीचे सगळे ग्रह कमकुवत असतील आणि जर गुरु मजबूत असेल, आयुष्यात कितीही मोठं संकट किंवा वादळ आलं काहीच फरक पडणार नाही, तुमचा गुरु तुम्हाला सहज त्या संकटातून तारून नेईल. पण जर गुरुबळ कमकुवत असेल, गुरुग्रह जर तुमचा कमकुवत असेल आणि बाकीचे ग्रह कितीही मजबूत असतील तर किती एखादं मोठं संकट येत असेल, एखादा अडथळा येत असेल किंवा अजून कितीही तुमच्या आयुष्यामध्ये काही विघ्न येत असेल तर त्यातून तुम्हाला कुणीच वाचवू शकत नाही. मग बऱ्याच वेळा बघा, अगदी कळत न कळत किंवा सगळं व्यवस्थित चालू असताना मोठा अपघात घडतो, मोठं विघ्न येतं, कारण गुरुच तुमचा जो आहे तो तुम्हाला साथ देत नसतो. तर बऱ्याच वेळा काय होतं, एखादं मोठं विघ्न टळून जातं आणि नंतर आपल्याला जाणीव होते की खूप मोठं संकट आलं होतं पण ते तारून नेलं किंवा मी सहज त्यातून वाचलो. तर तुम्ही ते सहज वाचत नसता, तुमचा गुरु तुम्हाला त्यातून तारून नेत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छा प्राप्तीसाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने <clears throat> गुरूंचा वास राहण्यासाठी एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. कुठल्याही गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय केला तर आयुष्यात कधीही तुमचं गुरुबळ कमकुवत होणार नाही, कुठलीच इच्छा अपूर्ण राहणार नाही, घरामध्ये धन दौलत वैभव सगळं काही प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमीच दैवी तत्वाचा वास राहील. आता हा उपाय कुठल्याही गुरुवारी करा, फक्त मासिक धर्म आणि सूतक काळ असेल तर त्या गुरुवारी नाही करता येणार. एरवी तुम्ही कुठल्याही गुरुवार आज करा, ज्यांना मासिक धर्म सूतक काळ आता असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय आपल्याला प्रदोष समयी म्हणजे संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या आत या मधल्या वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे तांब्याचा तांब्या.
एक तांब्याचा तांब्या तुमच्याकडे नसेल, शेजारी पाजारी कुठूनही आणा. मला वाटतं आता सगळ्यांकडे तांब्याची भांडी असतात, तर त्यातीलच एक तांब्याचा फक्त तांब्या आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्या घरात आपण जे शुद्ध पाणी पितो, देवपूजेसाठी जे पाणी वापरतो, हेच पाणी त्या तांब्यामध्ये घालायचं. आपल्या देवघराच्या समोर जागा असेल तर तिथे हा तांब्या ठेवा किंवा एखादा चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग पाट ठेवाल तर त्यावरती छान कापड अंथरा. एक छोटी प्लेट घ्या, प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढा आणि त्या स्वस्तिकावरती मुठभर तांदूळ घाला. आता हे जे तांदूळ घातलेले आहेत त्या तांदळाच्या वरती तुम्हाला हा तांब्याचा तांब्या पाणी भरून ठेवायचा आहे. सगळ्यात पहिले या पाण्यामध्ये एक दुर्वा घालायची आहे, तुळशीची मंजुळा घालायची आहे, 1 रुपयाचा सिक्का घालायचा आहे, एक सुपारी घालायची आहे. ठीक आहे, इतकं साहित्य घालून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आहे. एका वाटीत थोडी हळद घेऊन तुम्हाला तुमच्या गुरूंचा जप करायचा आहे. आता समजा आपले गुरुस्वामी आहे दत्त महाराज, जे कुठले असतील तर त्यांचं स्मरण करायचं. 3 बोटांमध्ये हळद घ्यायची. आता मी म्हणेन श्री स्वामी समर्थ आणि ही हळद उचलून तुम्हाला त्या पाण्यात घालायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ <coughs> असं तुम्हाला कमीत कमी 51 वेळा चिमटीत हळद घेऊन 51 वेळा आपल्या गुरूंचा मंत्र म्हणून तुम्हाला त्या चिमटीने ती हळद त्या तांब्यामध्ये अर्पण करायची आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 7 लवंगा घ्यायच्या आहेत आणि या 7ही लवंगा तुम्हाला आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे पुरुष सुक्तम आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये बघा श्री स्वामी समर्थ महाराजांचं पुरुष सुक्तम, ज्यात स्पष्ट दिलेलं आहे महाराजांची सर्वात प्रभावी सेवा, महाराजांची सेवा. 113 113 या पेज नंबरवरती हे पुरुष सुक्तम आहे. प्रत्येक वेळी लवंग हातात घ्यायचं, पुरुष सुक्तम म्हणायचं, 1-2 मिनिटं लागतील. त्यानंतर हे लवंग पाण्यात अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं वाटल्यास मी थोडं म्हणून दाखवते. हरिओम अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापून उरला दंसगुले श्रीहरी, महापुरुषा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मपारी सोडून धावे रक्षनाथ ठाऊ, दृश्य जगत हे महिमा याचा एकच पदमात्र, अदृश्यातही नांदते त्रिपती याची सत्पात्र, त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. हे पूर्ण पुरुषसूक्त म्हणायचं, ही लवंग पाण्यात अर्पण करायची. अशा 7ही लवंगा 7 वेळा पुरुषसूक्ताचं पठण करायचं आणि 7ही लवंगा एक एक करत तुम्हाला त्या पाण्यामध्ये म्हणजे त्या तांब्याच्या तांब्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. इतकं करून झालं की त्यानंतर आपल्याला या पाण्याच्या म्हणजे हा जो तांब्या आहे त्या तांब्याच्या वरती तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. एक छोटी प्लेट आपल्या घरामध्ये कुठलीही असेल ती तांब्याचं ताम्हण ठेवा किंवा स्टीलची वगैरे प्लेट असेल, काच सोडून कुठलीही प्लेट ठेवा आणि त्या प्लेटमध्ये एक गूळ खोबऱ्याची वाटी ठेवा, एक गूळ खोबऱ्याची वाटी ठेवा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका काठीत कापूर पेटवायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि ह्या कापूर म्हणजे जसा कापूर पेटेल, जसं त्यामधून अग्नी येईल तसं त्या अग्नीने त्या कळसाला ओवाळायचं. ओवाळत असताना पुन्हा एकदा गुरूंचं स्मरण करू शकता, गुरूंची आरती करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे. आता इतकं करून झाल्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, सफेद रंगाचं किंवा लाल रंगाचं, हिरव्या रंगाचं, पिवळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आणि हे कापड त्या गुळ खोबऱ्यावरती ठेवायचं. म्हणजे गुळ खोबरा जो ठेवलेला आहे त्या तांब्यावरती, तर ते गुळ खोबरं छान झाकून ठेवायचं. आता रात्रभर हा तांब्या आणि जे आहे ते तसंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी, आज रात्री हे केलं, संपूर्ण झाकून ठेवलं रात्री, की दुसऱ्या दिवशी दिवसभर हा कळस असाच ठेवायचा. पुन्हा प्रदोष समय, संध्याकाळची वेळ, संध्याकाळचा काळ झाला 6च्या पुढे की त्यानंतर काय करायचं, हा गुळ खोबरा तिथून काढायचा एका कापडामध्ये, जे कापड झाकून ठेवलेलं आहे त्याच कापडामध्ये हा गुळ खोबऱ्याचा जो आहे तो बांधून ठेवायचा आणि त्यामध्ये घातलेलं सॉरी त्याच्या खाली असणारा जो तांब्याचा तांब्या आणि त्यामध्ये असणारं जे पाणी आहे हे सगळं पाणी घेऊन कुठल्याही औदुंबराजवळ जायचं. घराच्या अवतीभोवती आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल तर त्या औदुंबराजवळ जायचं आणि हे जे हळद मिश्रित असणारं पाणी जे आपण अभिमंत्रित करून ठेवलेलं आहे हे औदुंबराच्या उंबराच्या झाडाला अर्पण करायचं. सगळ्यांनाच माहिती आहे की उंबराचं झाड, ज्याला कामधेनू वृक्ष म्हटलं जातं, ज्यावरती दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज, माता लक्ष्मी यांचा वास आहे. हे पाणी अर्पण करत असताना फक्त आपली इच्छा व्यक्त करायची. ठीक आहे. त्यानंतर घरी यायचं आणि जी गुळ खोबऱ्याची वाटी आहे ती घेऊन कुठल्याही गोमातेजवळ जायचं. जिथे गोशाळा किंवा गोमाता असेल तिथे जाऊन ही गुळ खोबऱ्याची वाटी आपल्या हाताने, शक्य नसेल तर जो कोणी तिथे त्यांना सांभाळणार असेल गाईला, तर त्यांच्या हातामध्ये ती गुळ खोबऱ्याची वाटी द्यायची आणि त्यांना ते गाईला खाऊ घालायला सांगायचं. जसं गोमाता हे खाईल, तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल. तुमचा जो उपाय आहे हा उपाय बरोबर शुक्रवारच्या संध्याकाळी हा समाप्त होईल. गुरुवारी सुरुवात केली तर शुक्रवारी संध्याकाळी हा उपाय समाप्त होतो. बघा, खूप प्रभावी उपाय आहे, इच्छा प्राप्तीसाठी आणि गुरुबळ मजबूत करण्यासाठी अत्यंत खास उपाय आहे. हा उपाय तुम्ही एक गुरुवार, 2, 4, 5, 8 किंवा महिन्यातून एक गुरुवार असं देखील करू शकता. आता मी तरी प्रत्येक महिन्यातून एक गुरुवार तरी हा उपाय आवर्जून करते. खूप छान अनुभव येतोय, रिझल्ट चांगला आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, गुरुबळ मजबूत करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि नेहमीच आपल्यावरती दैवी शक्तीचा वास राहण्यासाठी हा खूप म्हणजे खूप प्रभावी उपाय आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि आपले असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.